नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज बघा असं एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे ना, जिमीचू साडीवरती आपल्याला फॉल लावायचा आहे, ते पण आपण साध्या मशीनवर फॉल लावणार आहोत. बघू शकता तुम्ही, एकदम छान असा व्यवस्थित फॉल लावेल. आणि हिच्यासोबत ना तुमच्यासोबत मी खूप सारे असे छोटे मोठे टिप्ससुद्धा सांगणार आहे, कारण साडीला फॉल लावताना गुड्या येतात, खूप जणांचा हीच प्रॉब्लेम असतो की साडी उलटी पडते किंवा मग गुड्या येतात किंवा मग फॉल निघून जातो. जिमीचू साडी असूनसुद्धा कुठेच गुडीसुद्धा येत नाही. आणि खूप साऱ्या अशा छोटे मोठ्या मी टिप्ससुद्धा दिलेले आहेत आणि ते पण साध्या मशीनवरती फेस टू फेस फॉल कसं लावायचा आणि फॉल कसा धुवायचा, कसं वाळवायचं, आणि तिच्यासोबत मी फॉलला इस्त्रीसुद्धा केलेली नाही, तरीसुद्धा कुठेच गुडी आलेली नाही. तर बघा इथं मी ही विमलचं फॉल घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचं घेतलं तरी चालतं, फक्त एवढं असावं की ती फॉलचा कलर जाऊ नये म्हणून. तर बघा सगळ्यात आधी आपण फॉल धुवून घेऊयात. बघा इथे मी नॉर्मल पाणी घेतलेलं आहे. आता ह्याच्यात ना आपण फॉलच्या आधी घडी उकळून घ्यायची आणि तिच्यानंतरच ही पाण्यात हिला टॅप करायचं. पाण्यात हिला दोन तीन मिनिटच धुवायचं, तिच्याहून जास्त ठेवायचं नाही. दोन तीन मिनिटामध्ये फक्त जी एक्स्ट्राचं स्टार्च आहे ती निघून जावं, यामुळे बघा असं थोडंसं धुवायचं, हिला गच्च आपल्याला पिळून घ्यायचं आणि हिला फडफड असं झटकायचं, म्हणजे तुम्हाला ना इस्त्री करायची गरज पडत नाही. जसं तुम्ही झटकाल ना तिच्यातलं एक्स्ट्राचं पाणीसुद्धा निघून जातो आणि कुठेच गुड्यासुद्धा पडत नाही. तर बघा अशा पद्धतीने हिला झटकायचं. आता ह्याच्यातलं पाणी गेलं आणि गुड्यासुद्धा जास्त पडत नाही. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट झालेलं आहे आणि कुठेसुद्धा गुडी राहिलेली नाही. तर ही झाली हिची तिसरी टीप. तर आता हिला वाळू टाकलेला आहे, तोपर्यंत आपलं फॉल वाळतंय ना, तर आपण बघा इथे साडीला बघा बाहेर जाऊन आपल्याला पिको करायची गरज पडत नाही, कारण नेसत्या पदरला आपल्याला घरच्या घरी आपण शिलाई मारायचं, कारण फॉल एकीकडे लावायचं परत पिकोसाठी दुसरीकडे द्यायची हिच्यात आपल्याला गरज पडणार नाही. घरी जर तुमच्याकडे साधी मशीन असली ना तरीसुद्धा तिच्यावरती आपल्याला फॉल लावता येतो. बघा असं जे नेसता पदर आहे ना ती घेतलं, तिला मी डबल फोल्ड केलं, छोटं छोटं करायचं, जास्त मोठं करायचं नाही, पाव पाव इंचाचे असे आपल्याला फोल्ड करून घ्यायचं. आधी हिला लॉक करून घ्यायचं, कारण की परत सिलाई उकलू नये म्हणून. आणि असंच बघा पूर्ण आपलं जे पदर आहे तिला सिलाई मारून घ्यायची आहे. बघू शकता डबल फोल्डमध्ये सिलाई केलं ना, आता ही आतल्या बाजूला राहतो, ते वर काहीच दिसणार नाही. त्यासाठी बघा असं सिलाई मारून घ्यायची. पिकोची मशीन हुडकायला त्यांच्या घरी जाणं देणं हे करण्यापेक्षा ही आपल्याला सगळ्यात सोपं आहे. तर आता ही झालेली आहे आपली, बघा हिच्यावरती शिलाईसुद्धा दिसणार आहे, एवढी छान अशी बसती. तर आता आपल्याला ना फॉलसुद्धा आपलं वाळलेलं आहे, तर आपण आता फॉल लावून घेऊया. बघू शकता तुम्ही फॉलला मी इस्त्री लावलेली नाही, काहीच नाही, फक्त धुतलं वाळलं आणि हे आता आपल्याला रेडी झालं लावण्यासाठी. कुठेच गुडी आली नाही. अशा पद्धतीने तुम्ही जर झटकलात ना तर कुठेच गुडी येत नाही. आधीच्या काळी ना सगळ्या बायाला काही इस्त्री नव्हती, तर ते कपडे धुवायचे हाताने, पण ते झटकून वाळू टाकायचे, जेणेकरून की गुडी कुठेच राहत नव्हती. तर बघा आता इथं फॉल लावण्यासाठी ना मी एक इलीत आणि चार बोट असा अंतर सोडलेला आहे. तुम्ही तेवढं सोडू शकता किंवा मग तुम्हाला असं बोटांनाही समजलं ना तर तुम्ही दहा इंच असं सोडू शकता. तर आता फॉल लावताना सुद्धा बघा, हे बघा फॉल ना आता ही धुतल्याला वाळून आपण घेतलेला आहे. तर आता हिला ना सरळ कोणता आणि उलटं कोणतं आहे ते बघायचं.
सरळ बाजू आहे ना ती वरती ठेवायचं आणि जे उलटं आहे ना मधल्या साईडला ठेवायचं. आता साडीसुद्धा ना आपण जी सिलाई मारलं ना ती उलट्या साईडला सिलाई मारून घेतलेलं होतं फोल्ड करून. तर आता ही अर्धा इंच मी असं फोल्ड करून घेतलेलं आहे. साडी जी आहे ना ती मी उलटी ठेवलेली आहे. आता तुम्हाला मी यामध्ये ना दोन्ही पद्धतीने सांगणार आहे. सरळ ठेवून सुद्धा तुम्ही फॉल लावू शकता आणि उलटी ठेवून सुद्धा तुम्ही फॉल लावू शकता. तर बघा इथे आधी ना आपल्याला फॉल अर्धा इंच मी फोल्ड केलं, इथं चांगलं लॉक करून घ्यायचं जेणेकरून की सिलाई उकलू नये म्हणून. आणि जी सिलाई आहे ना छोटीच ठेवायचं, जर तुम्ही थोडं मोठी ठेवली ना तर लवकर उकलू शकते. तर तुम्हाला खालून सुद्धा मी दाखवते, बघा याची किती छान फिनिशिंग आलेली आहे, कुठेच धागा सुद्धा दिसणार नाही, एवढी चांगली फिनिशिंग येते. पिकूच्या मशीनची जशी फिनिशिंग असते ना त्याहून सुद्धा मला ही चांगली वाटते, कारण हे घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने लावायचं आहे. हे ना खूप स्टोनची आणि एम्ब्रॉयडरी वर्क केलेली साडी आहे, तर ह्याच्यात ना स्टोन असल्याने ना आता खालच्या साईडने स्टोन जातात ते आपल्याला वरच्या साईडने दिसत नाही. तर मी आता ही दुसऱ्या सुद्धा पद्धतीने तुम्हाला सांगते की खाली फॉल ठेवायचा आणि वरती साडी ठेवून सुद्धा तुम्ही अशी सिलाई मारू शकता. आणि ही जी फॉल आहे ना एकदम काटोकाट लावायचं, जेणेकरून की आपल्याला साडीच्या बाहेरून ते दिसू नये फॉल. यासाठी बघा इथे पायपिंग मारलेली आहे या साडीला, पायपिंगमुळे ना आपल्याला दिसणार आहे की ही कुठून आहे. तर बघा मी आधी फॉल आणि साडी लावून घेतलं एकदम बरोबर आणि तिथून बघा अर्धा इंच फोल्ड केलं आणि जे फॉल आहे ना खालच्या साईडला ठेवून वरून सिलाई मारून घेत आहे, जेणेकरून की जे हिचे स्टोन आहेत ना ते आपल्याला दिसावं. बघा असं जर खाली ठेवून तुम्ही सिलाई मारलं ना तर असे स्टोन निघू शकतात, त्यासाठी ना आपल्याला खाली फॉल ठेवायचं स्टोनच्या साडीला आणि वरतून असं साडी ठेवून सिलाई मारून घ्यायची आहे. तर हिला ना पायपिंग लावलेली आहेत, एकदम जी पायपिंगची सिलाई आली ना त्यावरच आपली ही फॉलची सुद्धा सिलाई बसली ना तर खाली काहीच सिलाई वगैरे दिसणार नाही आणि वरती सुद्धा दिसणार नाही. अशा पद्धतीनं एकदम फेस टू फेस साडीच्या बाहेर येऊ द्यायचं नाही हिला आणि कुठे गुढी सुद्धा पडणार नाही जर तुम्ही ह्या पद्धतीने लावलं तर. इथे फॉल लावताना थोडं थोडं धरायचं आणि अलगद हाताने असं फॉल लावून घ्यायचं बघा. आणि शिलाईसुद्धा ना थोडं थोडं धरूनच शिलाई मारून घ्यायची, कारण की जर तुम्ही पूर्ण एकासोबत मारलं ना तर तिथं गुड्या येण्याची किंवा मग फॉल खालून निसटायची वगैरे शक्यता असते. त्यासाठी असं थोडं थोडं धरायचं, हाताने धरायचं आणि मागे थोडंसं वडायचं, कारण इथं पायपिंग आणि एम्ब्रॉयडरी वर्कची ही फुल हेवी साडी असल्यानं मागे थोडंसं वडावं लागतं. जर तुमच्याकडे नॉर्मल साडी वगैरे पैठणी साडीला वगैरे असं वडायची गरज पडत नाही, कारण त्यावर स्टोनचा वगैरे काही वर्क नसतो. तर आता ही आपले बघा फॉल लावणं झालेलं आहे आणि एकदम फेस टू फेस बसलेला आहे. तुम्हाला मी खालच्या साईडने सुद्धा दाखवते. तर मी ह्या साईडने ना खाली साडी ठेवलं होतं, वरती फॉल लावून असं सिलाई मारलेलं होतं आणि जेवढं भाग आता मी तुम्हाला वरून दाखवलेला आहे. तर बघू शकता दोन्ही साईडने सिलाई वगैरे कुठंच दिसणार नाही, एवढी छान फिनिशिंगने आलेली आहे. तर आता आपल्याला हात सिलाई करून घ्यायचे. हात सिलाई करण्यासाठी बघा तुमच्याकडे टेबल किंवा रायटिंग पॅड वगैरे नसलं तरी अशी परात तर सगळ्याच्याच घरात अवेलेबल असती. तर अशी परात घ्यायचं, तिला खाली असं पालथं ठेवायचं आणि साडी घ्यायची आणि तिच्यावर बघा हाताने आधी सगळ्यात आधी ना हाताने सिलाई एकदम साफ करून घ्यायचं, प्लेन करून घ्यायचं, जेणेकरून की कुठेच गुढी राहू नये म्हणून फॉलला. तर बघा ही मला ना धागा फॉलच्या सोबतच आलेला होतं, तर काहीच धागे ना फॉलच्या सोबत असून सुद्धा ती साडीला मॅचिंग नसतात, हे अशाच काही आलेलं आहे मला. तर बघा फॉलसोबत होतं.
म्हणलं की आधी हिच्यावरती आपण ट्राय करून बघूया की का साडीमधून वगैरे दिसेल का. आता दिसण्याची तर शक्यता होती, पण तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणलं चला की हिचंसुद्धा आपण एक व्हिडिओ शूटच करून घेऊ आहोत म्हणून. ही हातसिली करण्याची सुद्धा एक वेगळीच ट्रिक आहे, कारण हातसिलीना खूप सारे लोक ना लवकर लवकर होण्यासाठी किंवा मग त्यांना सोपं जाण्यासाठी सरळ सरळ करतात. सरळ सरळ केलं ना तर ते धागे निसटतात किंवा मग फॉल सुटतो खाली साडीच्या किंवा मग साडीला गुड्या पडतात. त्यामुळे ना असं क्रॉसमध्ये हातसिलाई करायची. याच्यात मी तुम्हाला दोन्ही पद्धत सांगणार आहे, सरळ कसं करायचं आणि क्रॉसमध्ये कसं करायचं. शक्यतो तुम्ही क्रॉसमध्ये करा, ते क्रॉसमध्ये केलेलं ना शिलाई खूप दिवस टिकते, धागा कुजत नाही, धागा कुठे सुटत नाही. त्यासाठी असं क्रॉसमध्ये करायचं आणि कॉर्नरना चांगलं पॅक करून घ्यायचं गाठ घालून चांगली. तर आता बघा इथे धागा इथून तर दिसणार नाही, पण खालून सुद्धा कुठेच दिसत नाही बघा, क्रॉसमध्ये केलेला आहे तरी सुद्धा. तर आता ना इथे सुद्धा वरती आपल्याला असं क्रॉसमध्येच करायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवण्यासाठी बघा असं सरळ सरळ करून दाखवते. ही खूप सोपं पण आहे ना असं सरळ सरळ केलं तर, पण हिचं जे धागा आहे ना ते धागा बरोबर काही बसत नाही, लवकर तुटतो, कुजतो, असं झिरझिर झाल्यासारखं होतो. आणि ना धागा कधीही तुम्ही हातसिलाई करताना दोनच पदरी घ्यायचं. जर तुम्ही सिंगल पदर घेतलं ना, धागा सिंगल ओवलं तर तिच्यानं ना धागा लवकर तुटतो. त्यासाठी बघा इथे ना ही धागा खालून दिसतो असं मला थोडंसं वाटतंय आणि हिचं काही लुक पण मला चांगलं वाटणार झालं तर धाग्याचा कलर वेगळं दिसत होतं. त्यासाठी बघा इथे मी साधी आपली रीळ घेतलेली आहे जी माझ्याकडे घरातच होती. मी फॉल लावताना हीच रील वापरलेली होती, फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी त्याने हातसिलाई केलं. आता ती मी हातसिलाई काढून टाकली आणि जी घरची माझी रीळ होती ना त्या रीळने मी इथे हातसिलाई करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता. आता ही तुम्हाला दाखवण्यासाठी ना मी एकदम सरळ सरळ करते. ही साडी ना एकदम जिमीचू कपडा आहे, ते खूप असं झिरझिर असल्यासारखं आहे, तरी हिच्या ना गुड्या पडण्याची खूप जास्त शक्यता असते. तरीसुद्धा बघा इथे कुठेच गुडी पडणार नाही. तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. आणि ह्या साडीला ना खालून तुम्हाला हातसिलाई केलेलं सुद्धा दिसणार नाही कुठेच, कारण की आपण एकदम खालच्या साडीचा थोडासा भाग घ्यायचं आणि वरचं असं जास्त घ्यायचं आणि अशी हातसिलाई करायची. आता मी ही सरळच करते. हातसिलाई करताना ना हाताने एकदम साफ करत जावायचं, कारण की जर तुम्ही हाताने नाही केलं ना तर गुड्या खूप येतात. त्यासाठी बघा असं हाताने अलगद हाताने नाही एकदम साफ साफ करायचं. आता खालच्या साईडने बी थोडं थोडं झालं ना तर बघायचं की कुठे शक गुडी येऊ नये वगैरे. असं केलं तर गुडी तर येणार नाही, पण तरीसुद्धा तुम्हाला बघायला काय म्हणजे कुठे गुडी आली तर आपलंच क्लायंटचं ना गिराईक आपलं कमी होऊ शकतो किंवा मग क्लायंटला ते आवडणार नाही. त्यासाठी ना असं थोडं थोडं झालं की बघायचं. बघा आता धागा वगैरे वडायचं, तुम्हाला ना धाग्यामध्ये असं ना गाठ्या पडतात जर तुम्ही खूप मोठा धागा घेतला तर. त्यासाठी ना इथे दोन तीन धागे आपण यूज करायचं, कारण थोडं थोडं घ्यायचं जेणेकरून की गुड्या वगैरे पडू नये, धाग्याला कुठे गाठ बसू नये यासाठी. आता ही बघा सरळ सरळ माझं झालेलं आहे. आता मी इथं ना क्रॉसमध्ये घेते, साडीचा थोडासा भाग घेते आणि असं आपला फॉलचंसुद्धा घेते. तर क्रॉसमध्ये कधीही चांगली असते, थोडंसं करायला वेळ लागेल पण क्रॉसचा जे धागा आहे ना एकदम छान बसतो आणि ते निसटत नाही किंवा मग गुड्या पडत नाही. आता आपलं बघा इथं जे आपण स्टार्टिंगला जसं अर्धा इंच फोल्ड केलेलं होतं तसंच बघा ह्या एंडिंगला सुद्धा ना अर्धा इंच असं फोल्ड करून घ्यायचं आणि तिथे सुद्धा कॉर्नरला गाठ घालून घ्यायची आणि असं इकडच्या साईडला सुद्धा हातशिलाई करून घ्यायची. तुम्ही बघू शकता किती सोप्या पद्धतीने आणि साध्या मशीनवर सुद्धा ना एकदम छान असं फिनिशिंगने तुम्हाला हातशिलाई करून फॉल लावता येईल. तर बघा आता कॉर्नरला सुद्धा चांगलं हिला पॅक करून घ्यायचं.
आता पॅक झालेला आहे. आता तुम्हाला मी पूर्ण हिचं हातसिल्ली केलेलं वगैरे कुठेच गुढी आली आहे का नाही ते सुद्धा तुम्हीच बघून सांगू शकता मला की कशी फॉल बसलेली आहे ते. तर ही स्टार्टिंग पॉईंटपासून तुम्ही बघू शकता कुठेच गुढी आलेली नाही. बघा हिला हा आपण इस्त्रीसुद्धा केलेली नाही फॉलला, तरीसुद्धा आपलं फॉल एकदम फिनिशिंगने असं छान बसलेलं आहे. आता तुम्हाला मी सरळ ठेवून सुद्धा दाखवते. बघू शकता ही जिमीचू कपडा असून सुद्धा कुठेच गुढी आलेली नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा जरी आवडलेला असेल ना तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. बघू शकता हा पूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने फॉल आणि तिच्यासोबतच ना खूप सारे असे तुम्हाला छोटे मोठे मी टिप्ससुद्धा दिलेली आहे. आता इथे बघा साईडला सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे, फेस टू फेस आलेला आहे, कुठेच खालच्या साईडला सुद्धा आपलं फॉल दिसत नाही. तुम्हाला मी एकदम जवळून दाखवते, पूर्णच फॉल बघू शकता, साडीच्या खाली कुठेच दिसत नाही. आता इथे बघा खाली साईडला ना फॉल लावलेला आणि न लावलेला दोन्ही तुम्हाला बघा साडीमध्ये कोणता तरी डिफरन्स वाटतो का, कुठेच गुढीसुद्धा आलेली नाही, एवढं छान बसलेलं आहे. धन्यवाद.